अहिल्यानगर आर्किटेक्ट इंजिनियर अँड सर्व्हेअर्स असोसिएशनची नूतन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. अहिल्यानगर आर्किटेक्ट इंजिनियर्स अँड सर्व्हेअर्स असोसिएशनची नूतन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली असून अध्यक्षपदी इंजिनियर अभिजित देवी, उपाध्यक्षपदी इंजिनियर प्रदीप तांदळे, तर सचिवपदी इंजिनियर भूषण पांडव आणि खजिनदार इंजिनियर सुनील औटी, सहसचिवपदी इंजिनियर संतोष खांडेकर यांची निवड करण्यात आली आहे. संचालक मंडळ निवडणूक प्रक्रिया नुकतीच पार पडली. संचालकपदी आदिनाथ दहिफळे, संजय चांडवले, सुनील जाधव, सचिन डागा, जितेश सचदेव, संकेत पादीर, अनमोल जैन, गौरव मांडगे यांची निवड करण्यात आली. तर दोन हजार पंचवीस सव्वीस या सालासाठी झालेल्या कार्यकारिणी निवडणुकीत अध्यक्षपदी अभिजित देवी यांची बहुमतानं निवड करण्यात आली, तर उपाध्यक्षपदी प्रदीप तांदळे यांची निवड करण्यात आली आहे. निवडणूक अधिकारी म्हणून अजित माने यांनी काम पाहिले. त्यांना विशारद पेटकर, मधुकर बालटे, नंदकिशोर घोडके, राजेंद्र पाचे, वैभव देशमुख, रवींद्र सोनावणे, चंद्रकांत तागड, मनोज जाधव, कैलास ढोरे यांनी सहकार्य केलंय. तर यावेळी बोलताना अध्यक्ष अभिजित देवी यांनी वर्षभरात एसा भवनच्या कामास आणि सभासदांच्या शासकीय विभागात येणाऱ्या अडचणी दूर करण्याच्या कामास प्राधान्य देणार असल्याचं नमूद केलंय. तर वर्षभर विविध तांत्रिक सेमिनार, प्लांट आणि साईट व्हिजिटचे आयोजन करणार असून बेस्ट स्ट्रक्चर अवॉर्ड स्पर्धेचं मोठ्या स्वरूपात आयोजन करणार असल्याचं देवी यांनी सांगितलं.
सुरू केली तर वेळेत ही निवडणूक प्रक्रिया संपेल. मागच्या वर्षीचा आपल्याला सर्वांना अनुभव आहे की दीड दोन वाजेपर्यंत आपण सगळ्यांचे जागरण झाले होते. तर आर्किटेक्ट इंजिनियर्स अँड सर्वेयर्स असोसिएशनचे दोन हजार पंचवीस सव्वीस या सालाकरता अध्यक्ष, उपाध्यक्ष व नऊ संचालक निवडून देण्यासाठी ही निवडणूक प्रक्रिया आपण राबवत आहोत. यामध्ये आपल्याला तुमचे फोटो आयडेंटिटी तिथे दाखवून, इथे विशारदजी पेटकर आपले सहकारी आहेत, नंदूजी आहेत सहकारी, तर यांना आपली फोटो आयडेंटिटी दाखवायची. त्यानंतर तुमचा सभासद नंबर जो आहे, प्रत्येकाकडे सभासद नंबर आपला आपला स्वतःचा आहे, तर तो स्वतःचा सभासद नंबर सांगायचा आहे. इथून आपले आर्किटेक्ट नंदकिशोर घोडके साहेब तुम्हाला बॅलेट पेपर देतील, म्हणजे मतपत्रिका देतील, आणि मग तुम्ही मतदान जे आहे हे तुमच्या डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला दोन्हीकडे बूथ केलेले आहेत, त्या बूथवर जाऊन तुम्ही मतदान करायचं आहे.
ही मतदान ही प्रक्रिया आहे, निवडणूक प्रक्रिया ही आपण अतिशय पारदर्शकपणे राबवलेली आहे आणि तुमचं सर्वांचं सहकार्य यासाठी अपेक्षित आहे. आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात आपले कुठेही मनात कटुता न येता आपण सर्वजण मित्र आहोत, आपले एका परिवारातले आहोत आणि परिवारात सुद्धा थोडेसे मतभेद असू शकतात, परंतु आपले कुणाचेही मनभेद नाही आहेत हे आपण सिद्ध करून दाखवायचं. इथे अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात ही निवडणूक प्रक्रिया आपण पार पाडायची आहे.
आपल्याकडं इलेक्शनमध्ये महिला कॅन्डिडेट जे आहेत सभासद आपल्या प्रथमच मतदान करत आहेत, त्यामुळं त्यांचं टाळ्या वाजवून सर्वांनी स्वागत करावं आणि यापुढेही आता महिला आपल्या याच्यात सहभागी राहतील असं आपण एक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर्व सभासद मित्रबंधूंना माझी ओळख मी सुनील कान्होजीराव आवटी. मी गेली तेवीस वर्षापासून आपल्या संस्थेमध्ये सभासद म्हणून काम करतोय आणि ही माझी पाचवी टर्म आहे. काही कारणाने मध्यंतरी इथं नसल्यामुळं मी चार पाच वर्षे नव्हतो, परंतु ही चौ पाचवी टर्म आहे माझी. तरी मी आत्तापर्यंतच्या वेगवेगळ्या चार अध्यक्षाबरोबर काम केलेलं आहे. संस्थेबद्दल योगदान म्हणाल तर ज्या अध्यक्षांनी सांगितलं त्याप्रमाणे संस्थेच्या हितासाठी जे करता ते केलं, बाकी काही जास्त सांगत नाही आणि इथून पुढं करेल, कारण प्रत्येक अध्यक्ष हा त्या आणि त्याच्या वेळेनुसार कुठल्याही याच्या अपेक्षा न करता संस्थेसाठी जेवढं योगदान देता येईल तेवढं देत असतो.
नमस्कार, मी वैशाखी सोमाणी हिरे. मी मूळची नगरची आहे आणि मी आता इथे सेटल झाली आहे. मी स्वतः एक जिओटेक्निकल इंजिनियर आहे, म्हणजे भूगर्भशास्त्र इंजिनियर. तर कुठलीही जी इमारत बनली आहे त्याचा आपल्याला पाया कधीही दिसत नाही. तर तसंच मला वाटतं, माझे शब्द नाही बोलणार, पण जर तुम्ही मला खरंच एक संधी दिली तर माझं काम नक्कीच बोलून दाखवेल, हे मी तुम्हाला आश्वासन देते. आणि माझा सगळ्यात मेन मुद्दा असेल की महिलांचा सहभाग वाढवावा. इंडियन कॉन्स्टिट्यूशनमध्ये पण थर्टी थ्री पर्सेंट सीट्स विमेनसाठी असतात, पण आपल्या संस्थेत थर्टी थ्री पर्सेंट विमेनसुद्धा नाही आहेत. तर आपल्या संस्थेत महिलांचा सहभाग वाढावा आणि पॅनलवर पण महिला यावा असं मला वाटतं, का जेणेकरून पुढे उठून आपल्या सगळ्यांच्या मुली आणि सुना यांना कुठल्याही कार्यक्रमाला जाताना असा विचार नाही मनात यायला पाहिजे, मुली असतील का, का मी एक दोन जणीच असू का मी एकटीच असेल, हा विचार नाही यायला पाहिजे.
मी सुनील दशरथ जाधव. आपण सगळ्यांच्या सहकार्याने अगदी एकदा संचालकपद मला दिलेलं आहे. त्यानंतर दोनदा अगदी ज्येष्ठांच्या आग्रहा खातर माघार बी घेतलेली आहे. सगळे ज्येष्ठ परत आता आपण एवढ्या वेळेस मला संधी द्यावी ही अपेक्षा.
नमस्कार, मी अनमोल प्रकाश जैन. अनमोल प्रकाश जैन. जी काही बॉडी असेल आज डिक्लेअर होणारी, त्याच्यात माझा सहभाग असेल.
मी संतोष खांडेकर. मागच्या वेळेस मी बॉडीमध्ये होतो ॲक्च्युअल. बरेचसे कामं काही झाले, काही राहिले, तर ते कंटिन्युटी करण्यासाठी मी पुन्हा एकदा अर्ज भरलेला आहे. तर सर्वांनी सपोर्ट करावा, सगळ्यांच्या सहकार्याने आपण काम करू अशी माझी इच्छा आहे. बाकी काही मी जास्त बोलत नाही.
मी गौरव गोपीनाथ मांडगे, मी पण मी एक युवा तुमचा मित्र संचालक पदासाठी या ठिकाणी उभा आहे. सर्व ज्येष्ठ सभासदांच्या मार्गदर्शनाखाली व युवक मित्रांना सोबत घेऊन मला संचालक म्हणून काम करण्याची इच्छा आहे. तरी माझी सर्वांना विनंती आहे की तुम्ही मला पाठिंबा द्याल.
नमस्कार, माझं नाव संकेत विजयकुमार पाटील. मी यावर्षी डायरेक्टरसाठी फॉर्म भरलेला आहे. मला एक विनंती आहे की आपण सर्वांनी मला परत एकदा निवडून द्यावे, कारण की मागच्या वर्षी आम्ही भरपूर कामं केले होते. अठ्ठावन्न प्रोग्राम झाले होते रेकॉर्ड ब्रेक, आणि ते सगळ्या प्रोग्राममध्ये आम्ही सहभाग होता. आम्ही ते प्रोग्राम अरेंज केले सिनियर्सच्या सांगण्यानी, प्रेसिडेंटच्या सांगण्यानी. त्याच्यामुळे ह्या वर्षी बी मला चान्स द्यावा.
नमस्कार, मी भूषण रामकृष्ण पांडव. यापूर्वी संस्थेमध्ये विविध टर्ममध्ये वेगवेगळ्या पदावर काम केलेलं आहे. जास्त काम सांगायची गरज नाही. हे माझं शेवटचं वर्ष संचालक पदासाठी असेल असं आजच जाहीर करतो.
नमस्कार सभासद मित्रांनो, एसा ही आपली एक टेक्निकल संस्था आहे. याचबरोबर आपल्याला स्ट्रेस, आपल्या सगळ्यांना स्ट्रेस आहे. टेक्निकल वर्कमुळे खूप स्ट्रेस स्वभाव लागतो. याच्याबरोबर अलाइड ॲक्टिव्हिटीज जसं की स्पोर्ट्स, कल्चरल, मॅगझिन, टेक्निकल जसं आहे त्या गोष्टींना पण आपल्याला प्राधान्य देणं गरजेचं आहे. आपण टेक्निकली तर बोलतोय, करतोय. मी त्या एक माझा स्पेशलिस्ट स्पेशल स्पोर्ट्समध्ये आहे, मी स्पेशलिस्ट इन स्पोर्ट्समध्ये आहे. मी ते यावर्षी मागच्या तुम्ही दोन वर्षापासून अनुभव करत असाल, मी स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीमध्ये प्राधान्य देण्याचं मी हे करतोय.
मी शैलेश बाळकृष्ण सप्रे. मी सर अध्यक्ष असताना दोन हजार आठ साली सभासद झालेलो आहे. आज सरांच्या बरोबर समोर थांबून बोलायचा आज मान मिळाला आहे मला काहीतरी. सर धन्यवाद. सर, आजपर्यंत मी कधी डायरेक्टर झालेलो नाही, तर मला एकदा डायरेक्टर होण्याची संधी मिळून संस्थेची सेवा करण्याची संधी द्यावी.
नमस्कार सर्वांना, मी इंजिनियर यश प्रमोद शाह. मागील कार्यकारिणीमध्ये संचालक म्हणून आणि त्यामागील अशा दोन वर्ष संचालक म्हणूनचा कार्यकाळ आपल्यासमोर आहेच. आज थोडक्यात दोन मिनिटात सगळा कार्यकाळ मांडणं मांडणं शक्य नाही आहे. त्यात प्रामुख्याने आपल्या संस्थेचे व आणि टेक्निकल प्लॅटफॉर्मसाठी नवा मराठासारख्या वृत्तपत्र जी टेक्निकल सुरू सिरीज सुरू झाली त्यासाठी विशेष प्रयत्न, तसेच आपल्या धर्मादाय आयुक्त कार्यालयामध्ये प्रलंबित ज्या बाबी होत्या त्या बाबी संचालक मंडळासमोर आणणे, असे वेगवेगळे गोष्टी करण्यामध्ये मी जबाबदारी संचालक म्हणून मला आपण जी जबाबदारी किंवा कर्तव्य दिली ती कर्तव्य पार पाडण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. अध्यक्षांच्या अध्यक्ष गट तट किंवा कुठलेही पॅनल किंवा काही न करता जी काही नवीन संचालक बॉडी येईल त्या बॉडीमध्ये काम करण्यासाठी नक्कीच माझा प्रामाणिक प्रयत्न राहील. यात प्रामुख्याने आपल्याला अडचण बऱ्याच वेळ येते की आयुक्त ऐकत नाही किंवा आयुक्त कार्यालयापर्यंत आपण राहतो. तर सामाजिक याच्यामध्ये मी जिल्हा अल्पसंख्याक समिती सदस्य म्हणून गेल्या पाच वर्षात कार्यरत आहे. तर अनेक वेळेस आव्हानही केलं की आपले प्रश्न जे आहेत पालिकेचे असतील किंवा कुठलेही असतील, एक संस्था म्हटली तर सामाजिक प्रश्न येतात, जसं एस पी ऑफिसमध्ये अनेक अडचणी येतात, सायबरच्या अडचणी आल्या, त्या सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केला.
नमस्कार, मी आर्किटेक्ट स्वरूपा कुलकर्णी शहापूरकर. दोन वर्षापासून आपल्या संस्थेची सभासद आहे. दोन वर्षांमध्ये भरपूर काही कार्यक्रम झाले आहेत. शक्य तेवढे कार्यक्रम मी स्वतः येऊन अटेंड केलेले आहेत. खूप चांगले चांगले उपक्रम आपल्या संस्थेमध्ये होतात, पण प्रामुख्याने एक जाणवलं की आपल्या संस्थेमध्ये महिलांचा सहभाग नगण्य आहे, लिटरली नगण्य आहे. म्हणजे आत्ता आपण जर पाचशे बावीस सदस्य आहोत आपण, फक्त पन्नास पण महिला नाही आहेत. तर ही जी काही स्थिती आहे ती बदलण्याचा माझा प्रयत्न असेल, कारण आजकालचा जमाना आहे फिफ्टी फिफ्टी पर्सेंटचा, बरोबर? समान हक्क महिलांनाही आहे, पुरुषांनाही आहे. तर मग आपल्या संस्थेमध्ये अशी असा अशी सिच्युएशन का की महिला का नाही आहेत, हा एक झाला मुद्दा. त्याचबरोबर जसं आता एका सरांनी सांगितलं की स्ट्रेस कमी करण्यासाठी इथे विविध उपक्रम घेतले जातात, सगळ्यांना माहितीच आहे, ते तर झालंच. पण आपल्या संस्थेमध्ये जे इंजिनियर्स आहेत, आर्किटेक्ट्स आहेत आणि सर्वेयर्स आहेत यांचा सर्वांगीण विकास, म्हणजे त्यांना त्यांच्या क्षेत्रामध्ये भरपूर प्रगती करायची असेल तर त्यांना टेक्निकल नॉलेज याची गरज आहे. त्यासाठी आपण नॉलेज सिरीज अंतर्गत अनेक कार्यक्रम घेतो. तर पुण्यासारख्या ठिकाणी मी राहते आणि माझ्या नगरलाही कार्य बरेच प्रोजेक्ट्स चालू असतात. तर माझा प्रयत्न हा असेल की आपण मॅक्झिमम पुण्यावरून जास्तीत जास्त लोक लेक्चरर्स इथे आपण अरेंज करूयात. आणि
त्यांना माझा नमस्कार. माझं नाव साजिद सरफराज शेख. मी दोन हजार अकरापासून संस्थेशी संलग्नित आहे आणि मी सध्या आता म बांधकाम परवानगी आणि महानगरपालिकेतील विविध परवानगीसाठी मी काम करत आहे. मी संस्थेसाठी का संस्थे व संस्थेच्या कार्य करण्यासाठी काम करण्यासाठी इच्छुक आहे आणि सर्वांनी मलाही मी पहिल्यांदाच अर्ज केलेला आहे. इच्छुक अस असून सुद्धा मला याच्या आधी अर्ज करता आला नाही, दोन तीन वेळेस असंही झालेलं आहे. परंतु यावेळेस मी आता इच्छा माझी व्यक्त केलेली आहे, तुमच्यासमोर सगळ्यांसमोर ठेवलेलं आहे.
नमस्ते सर्वांना, मी प्रथमेश भालचंद्र सोनवणे. मी संस्थेचा दोन हजार अठरापासून सभासद आहे. मी याआधी दोन हजार एकवीस बावीस व तेवीस चोवीस यावेळी संचालकपद भूषवलेले आहे. दोन हजार बावीस तेवी बावीस तेवीस या साली तेवीस चोवीस या साली तांदळे सरांसोबत सहसचिव म्हणून काम केलेले आहे. त्याचा थोडाफार अनुभव मला आहे. यावर्षी मला संस्थेच्या तांत्रिक कामातील बारकावे शिकून घेण्याची इच्छा आहे किंवा अजून काही कामे असतील संस्थेची, सामाजिक कामे, त्यात काम करण्याची इच्छा आहे. त्याच्यामुळे मी संचालक पदासाठी उभा आहे. तसेच तरुण सभासद अजून संस्थेमध्ये ॲड व्हावेत व आपल्यासारख्या ज्येष्ठ सभासदांचे मार्गदर्शन त्यांना भेटावे यासाठी माझा यावर्षी प्रयत्न राहील. त्याकरिता.
नमस्कार सभासद मित्रांनो, मी अमोल केशव हेमगंदुल. मी प्रथमच संचालक पदासाठी अर्ज भरलेला आहे. संस्थेचे जे मूळ उद्दिष्ट आहे ते मूळ उद्दिष्टांना धरून सरकारी कामात जे कार्यालयात अडीअडचणी सर्व आपल्या सभासदांना येतात त्या सर्व अडचणी सर्वांशी मिळून मी सोडण्याचा प्रयत्न कर प्रयत्न करेल. आणि नेहमीप्रमाणे स्पोर्ट्स मीटमध्ये पण मी यावेळेस हिरणे सजदेबरोबर मी.
नमस्कार. अ, मी गेल्या वर्षीसुद्धा आपल्या डायरेक्टर बॉडीमध्ये डायरेक्टर होतो आणि यापूर्वी पण मी बऱ्याच संस्थांमध्ये काम करतो. मी शैक्षणिक क्षेत्रात आहे, मी कॉपरेटिव्हमध्ये काम करतो, इतरही गोष्टींमध्ये आहे. आणि अ, अ, आता गेल्या याच्यामध्ये मी कॉन्स्टिट्युशनल कमिटीमध्ये पण काम केलेलं आहे. त्यामुळे माझा थोडाफार म्हणजे अभ्यास पण मला करावा लागला की कॉन्स्टिट्यूशन काय आहे, कसं आहे, त्याला काय काय लागतं. तर मी माझ्याकडनं संस्थेकरता जास्तीत जास्त जे काय देता येईल ते सर्व प्रयत्न करणार आहे. मला बाकी संस्थांच्या पण कामाचा अनुभव आहेच आहे. आणि आपल्या सर्वांना एक विनंती आहे की आपण कोणताही पॅनल करा, काही करा, कोणालाही निवडून द्या.
मी वैभव फिरोदिया दोन हजार पंचवीस सव्वीस या सालाकरता संचालक पदासाठी अर्ज भरलेला आहे. यावर्षी मेन का म्हणजे आपलं इक्बाल सरांच्या अ, म- मदतीने एक आपलं म, एसा भवन पूर्णत्वाच्या क- न- दिशेने आपल्याला पाऊल ठेवायचं, त्या हिशोबाने का मेन उद्दिष्ट तेच आहे माझं. आणि जे नव नवनिर्वाचित अध्यक्ष होतील ते आणि इक्बाल सरजी स- सर यांच्याबरोबर आपल्याला एसा भवन पूर्ण करायचं आहे. तरी मला सर्वांनी भरभरून मते द्यावे ही विनंती. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, मी अभिजित दिनेश देवी. यावर्षी अध्यक्षपदासाठी मी फॉर्म भरलेला आहे. मागच्या वर्षी मी सेक्रेटरी होतो आणि त्याच्या दोन हजार वीस आणि दोन हजार एकवीस साली मी एकदा डायरेक्टर व एकदा जॉईंट सेक्रेटरी होतो. लास्ट इयर थोडं काम मी असं केलेलं आहे की आपले लास्ट अठरा वर्षापासून चेंज ओव्हर रिपोर्ट जे सबमिट केले गेले नव्हते ते आपण यावर्षी पूर्ण करून आपण त्याची फायलिंग करून टाकलेली आहे व त्याचे फक्त आता हिअरिंग्स नेक्स्ट इयरमध्ये घ्यायचे आहेत. आणि सेकंड आपण असं केलेलं आहे की आमच्या ह्या काळात आपण घटना दुरुस्तीचं एक केलेलं आहे मवाळ साहेबांच्या अध्यक्षतेखाली, तर ते पण पूर्णत्वाला आहे. त्याची फायनल ए जी एम आता आपल्या अठ्ठावीस तारखेला आहे.
तिसरं मी केलेलं आहे, आपल्या म्हणजे सर्व सर्वांचं स्वप्न आहे एसा भवन, त्याच्यासाठी आम्ही काही कार्यक्रम घेऊन निधी गोळा केलेला आहे, तो लगभग साडेसात लाख रुपयाच्या वर आहे. ही एक आपण बाब यावर्षी केलेली आहे. आणि माझा असा मानस आहे, मला अध्यक्षपद ह्याच्यासाठी हवं आहे यावर्षी की आपण एसा भवनसाठी यावर्षी पण आपण असेच उपक्रम घेऊ जेणेकरून आपल्याला तितकी त्याच्यापेक्षा जास्त इतकी रक्कम आपल्याला प्राप्त होईल, असा माझा यावर्षी मानस आहे. शिवाय चेंज ओव्हर रिपोर्ट आपल्याला यावर्षी कंप्लीट करायचे आहे, त्याचे हिअरिंग्स घेऊन त्याच्यासाठी आपल्याला आपलं जे
मी विनोद द्रौपदी छगनराव काकडे. मी म्हणजे अनेक असं अविनाश कुलकर्णी साहेब ज्यावेळेस अध्यक्ष होते त्यावेळेसपासून संस्थेशी संबंधित आहे. संस्थेच्या सुखदुःखात म्हणजे संस्थेच्या सभासदाच्या प्रत्येक गोष्टीमध्ये मी सहभागी असतो, हिरारीने भाग घेतो. मी अनेक वेळा डायरेक्ट डायरेक्टर राहिलेलो आहे आणि ज्यावेळेस समजा ज्या वर्षी मी पदाधिकारी नसल त्यावेळेस सुद्धा मी त्या वर्षभर किंवा पद गेलं म्हणून कधी संस्थेला सोडलं नाही किंवा संस्थेतून गायब झालो नाही. इथं आणि संस्थेच्या सभासदाच्या प्रत्येक गोष्टीमध्ये हिरारीने भाग असतो. म्हणजे संस्थेच्या सभासदाच्या किंवा संस्थेच्या हितासाठी मी प्रशासनाला सुद्धा सगळ्यांना माहिती आहे की मी ॲग्रेसिव्हपणे भिडलेलो आहे आणि जास्तीत जास्त विचार केलेला आहे की भाऊ त्या आपल्या संस्थेच्या सभासदांना जेवढं होईल तेवढं प्रशासनाचं सहकार्य राहील किंवा प्रशासन कुठेतरी आपल्या संस्थेची दखल घेईल या पद्धतीने माझं कामकाज राहिलेलं आहे. सर्वांना मी परिचित आहे, माझा स्वभाव सुद्धा परिचित आहे. तर मी आता अध्यक्षपदासाठी माझे मित्र आहेत, अनवर शेख आहेत, अभिजित देवी आहेत. तर मी सभासदा
मी सर्व सिनियर, ज्युनियर आणि माझ्या वयाचे जे सभासद इथं आलेले आहेत त्या सर्वांचं पुन्हा एकदा आर्किटेक्ट इंजिनियर्स अँड सर्वेअर असोसिएशनतर्फे स्वागत करतो. आज सगळ्यांना पाहून मला लोकशाहीचा उत्सव हा जो काय असतो त्याचा मला आज आनंद झालेला आहे. आज लोकशाही काय असते हे आज आपल्या सभासदांनी दाखवलेलं आहे. सगळेच मला ओळखतात. मी जवळजवळ वीस ते बावीस वर्ष झाले या आर्किटेक्ट इंजिनियर सर्वेअर असोसिएशनचा सदस्य आहे. जे ज्येष्ठ सभासद आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली असेल, त्यांच्या मार्गदर्शनाखाली असेल, तर मी बऱ्याचशा गोष्टींचा अनुभव घेऊन या मागच्या दोन वर्षापर्यंत म्हणजे छत्तीसाव्या वर्षी मी या संस्थेचा अध्यक्ष झालो होतो. त्या संस्थेचा अध्यक्ष ज्यावेळेस मी झालो त्यावेळेस मला सर्व ज्येष्ठ आणि नवीन सभासदांचं सहकार्य लाभलं होतं. मी ह्या सगळ्या लोकांना पाहून, कारण संस्था ही संस्था जरी सभासद जरी असले तर मी ह्यांना आपल्या घरासारखं, कुटुंबासारखं, कारण ह्या संस्थेने मला जे मित्र दिलेले आहेत हे मित्र मला कुठंच भेटले नाही. कारण हे जे स्पोर्ट्स वीक असेल मी ज्यावेळेस चालू केलं असेल त्या स्पोर्ट्स वीक्समुळं मला जवळजवळ पन्नास ते साठ मित्र भेटलेले आहेत आणि त्यामुळे ही जी स्पोर्ट्समनशिप शिरीप जी माझ्या अंगात भिनली गेली हे आधीपासूनच आहे. त्याच्यामुळं आजचं जे इलेक्शन होत आहे हे फक्त एक लोकशाहीला आपण पकडून चाललेलं आहे, पण कुणाच्या मनात कटुता जसं मनभेद ह्या गोष्टी आपल्याकडे राहिल्या नाही पाहिजे. माझी जे नवीन सभासद जरी असतील त्या सभासदांना अशी विनंती आहे, त्यांनी सुद्धा ह्या संस्थेत हिरिरीने भाग घेतला पाहिजे. संस्थेचा कारभार कसा चालतो, कसे लोक काम करतात, सेक्रेटरी असेल, अध्यक्ष असेल, तर त्या लोकांनी सुद्धा ह्या याच्यात भाग घेतला पाहिजे. मी ज्यावेळेस सत्तीसाव्या वर्षी अध्यक्षपदाची सूत्रे हाती घेतली होती, ॲक्च्युली कागद आणायचं कारण असं होतं की तुम्ही सर्व सभासदांना माहिती आहे की आपण जवळजवळ पन्नास ते पंचावन्न कार्यक्रम आपल्या अध्यक्षपदाच्या काळात तुमच्या सहकार्याने मी पूर्ण केले होते. तर ते बरेचसे कार्यक्रम असल्यामुळे मला थोडं आठवायला हे होणार आहे, म्हणून मी छोटं छोटंसे त्याचे जे हेडिंग्स आहेत तर मी फक्त थोडंसं ते त्याचं रिवाइज करतोय. आपलं मी अध्यक्ष असताना एसा भवन जे आहे ते एसा भवनाची पाया पायाभरणी ज्यावेळेस झाली होती तर ती माझ्या अध्यक्ष काळातच झाली होती. आणि आपण ज्यावेळेस मी जवळजवळ दहा वर्ष स्पोर्ट्स कमिटीचा चेअरमन राहिलेला आहे, तर ती एक माझ्यासाठी एक, आणि जे काही प्रोग्राम्स केले स्पोर्ट्स कमिटीचे आपण, जितू सचदेव असतील, अभिजित देवी असतील, जोएब खान असतील, कारण हा सगळा मित्र परिवार आहे, या सगळ्यांनी मिळूनच आपल्याला एक स्पोर्ट्स कमिटी आपण तयार केली होती आणि त्याचं जे फलित आहे का आज हे सगळे लोक इथं जमा झालेले आहेत. त्यानंतर आपण नवोदित अभियंते जे नवीन मेंबर्स जवळजवळ माझ्या काळात सत्तेचाळीस नवोदित मेंबर झाले होते, तर नवोदित मेंबरांसाठी आपण जवळजवळ नवोदित अभियंत्यांसाठी नॉलेज सिरीज आपण सुरू केली होती. माझ्या मते धोगऱ्या सरांच्या काळात पण ती नॉलेज सिरीज चालू होती, तर पोलादच्या तर्फे आपल्याला ती ज्ञानमालिका आपण सुरू केली. त्यानंतर बऱ्याचशा सिमेंट कंपनी असतील, स्टील कंपनी असतील, टाईल्स कंपनी असतील का यांचं प्रायोजकत्व आपल्याला भेटलेलं आहे. आपण बऱ्याचशा साईट व्हिजिट, प्लांट व्हिजिट काय असेल तर आपण बऱ्याचशा माझ्या याच्यात व्हिजिट करून आपण त्यांचा अनुवादक शिक्षण दिलेलं आहे. त्याचप्रमाणे दिवसभर कार्यशाळा, कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मला एवढं काही वाचून दाखवायची गरज नाहीये, हे आपण काय काम केलं ते दोन वर्षापूर्वी हे तुम्हाला सगळ्यांच्या समोर आहेच. फक्त आता येणाऱ्या काळात आपल्याला जे पुढील काळात काही काम करायचं आहे.
तर मावळते अध्यक्ष इंजिनियर आदिनाथ दहिफळे म्हणाले, मागील वर्षभरात केलेल्या बॉक्स क्रिकेट स्पर्धा, घटना दुरुस्तीबाबत कार्यवाही आणि मागील वर्षात आयोजित केलेल्या विविध कार्यक्रमांचा आढावा घेतला. तसेच सभासद हितास प्राधान्य देऊन विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. तर वार्षिक सर्वसाधारण सभेला इक्बाल सय्यद, मकरंद देशपांडे, अनिल मुरकुटे, अनवर शेख, रत्नाकर कुलकर्णी, अमेय कुलकर्णी, अजय दगडे, सलीम शेख, सुनील हळगावकर, रमेश कारले, सुरेश परदेशी, अशोक मवाळ, S you Khan, Minal Kale, सुरेंद्र धर्माधिकारी, दीपक मुत्था, शैलेश सप्रे, साजिद शेख, रमेश बोरुडे, अमोल एनगंदुल, प्रथमेश सोनावणे आणि सभासद उपस्थित होते.
याआधी मला दोन हजार एकोणीस ते एकवीस यामध्ये डायरेक्टर, संचालक, तसेच दोन हजार तेवीस चोवीसमध्ये उपाध्यक्ष म्हणूनही संधी मिळाली होती. त्याबद्दलही मी आपणा सर्वांचे आभार मानतो. तसेच या वर्षभरात बऱ्याचशा गोष्टी आम्ही केल्या. यात विशेष म्हणजे एक होतं की या भवनसाठी काम करायचं, फंड गोळा करायचा, या विषयावरती आम्ही बऱ्याचशा गोष्टी केल्या होत्या. आम्हाला काही गोष्टी करता आल्या, जसं की आपल्याला फंड कसं जनरेट करता येईल यावरती विचार केला होता आम्ही की अजून एक इव्हेंट घ्यायचा, पण तो आम्ही करू शकलो नाही. बघू ह्या बी ओ डीमध्ये जर आम्हाला काही करता आलं, त्यातून अजून काही फंड जमा करता आला, जेवढा करता येईल तेवढा आम्ही करू. जसं की यावर्षी म्हणजे मागच्या वर्षी माझ्या काळामध्ये बॉक्स क्रिकेट हा कन्सेप्ट आणून आठ दिवस सर्व आपले एसाचे मेंबर्स एकत्र येत होते, खेळत होते. यासारखा मोठा इव्हेंट कोणताही झाला नाही की एवढी अटॅचमेंट एकमेकांबद्दलची जी आहे, जे स्पोर्ट्स वृत्ती आपण जे म्हणतोय, बाकीच्या प्रोग्रामपेक्षा त्या इव्हेंटमध्ये सर्वात जास्त बघायला मिळाली. आणि त्यानंतर जे एक बॉन्डिंग झालं प्रत्येकामध्ये, ते एक चांगलं बॉन्डिंग होतं. आणि मी ते पाहिलं, ज्युनियर सिनियर सगळे एकत्र येऊन किती आतुरतेने ते खेळत होते किंवा इंटरेस्टने खेळत होते, ते मी पाहिलं की तसा इव्हेंट घेऊन त्या इव्हेंटमधून जवळपास आपण साडेसात लाख रुपये म्हणजे पाच ते सहा लाख रुपये त्यातून आपल्याला मिळाले, जे की आपण या भवनला देऊ शकलो. त्यानंतर दुसरा जो होता आपला डायरीचा विषय, गेल्या सहा सात वर्षापासून आपण डायरी फक्त एका स्पॉन्सरकडून कंपनीकडून घेत असायचो आणि ती डायरी आपण सगळ्यांना सर्क्युलेट करायचो. यावर्षी पुन्हा आपण जसं जुनं होतं की आपण आपले जे सप्लायर्स आहेत किंवा आपले काही जे मेंबर्स आहेत त्यांच्या ॲड्स घेऊन त्यातून काही इन्कम जनरेट करता येईल का, तोही यावर्षी आपण पुन्हा एकदा तो प्रयत्न केला आणि सक्सेसफुली झालं. त्यातूनही आपल्याला दोन तीन लाख रुपये मिळाले, तेही आपण या भवनसाठी वर्ग केले. तर असं सगळं मिळून आपण साडेसात लाखापर्यंत आपण त्यांना देऊ शकलो. तर असंच यावर्षी काहीतरी अजून चांगलं करून, जसं आत्ता सांगितलं की अकरा लाख रुपये तोही करू. मागच्या वर्षी आमचा एक असा एक चालू होतं, कैलासवासी जवाहरजी मुत्ता सरांकडे आम्ही दोन मिटिंग घेतल्या होत्या की आपल्याला काही एक्सपो टाईप करून त्यातून काही इन्कम जनरेट करता येईल की, त्यांनी आम्हाला मार्गदर्शनही केलं होतं त्यावरती, पण ते आमच्याकडून त्यावेळेस झालं नाही. यावरती पुन्हा एकदा आम्ही विचार करू, जर होत असेल पॉसिबल.
काम करावं लागेल ते संपूर्ण काम मी माझ्या मनाप्रमाणे करेल, मनापासून करील आणि संस्थेला ज्याचा लाभ होईल असे मी ईश्वरचरणी प्रार्थना पण करेल की माझ्याकडनं काही चुकीचं घडू नये किंवा काही हे होऊ नये. आणि ज्या जसा यावेळेस आपण आमच्याकडनं साडेसात लाख रुपयाची देणगी देण्यात आली तसे आपण मानस करू सर अकरा लाखापर्यंत आपण जाऊ यावर्षी. आणि एक्सपो वगैरे हे पण आहे. जसं वुमन एम्पॉवरमेंट म्हणून मी एक कमिटी पण यावर्षी स्थापन करत आहोत की आपल्या क- जे ह्याच्यात वुमेन आहेत त्यांची एक कमिटी स्थापन करून त्यांना वेगवेगळे प्रोग्राम्स त्यांचे ते किटी पार्टी वगैरे करू शकतात, असं त्याच्यात काही करू शकतो का आपण ते पण करू. ह्याचं मी एक नवीन उपक्रम एक चालू करत आहोत ते आपण यावर्षी. आणि बरेच कार्यक्रम आपण घेत आहोत. फर्स्ट कार्यक्रम आपण अजयजी बरोबर पाच ऑगस्टला घेत आहोत माऊली संकुलमध्ये, तर सर्वांनी तिथं पण उपस्थित राहायचं आणि पर सगळ्या पुढच्या कार्यक्रमात प्लीज उपस्थिती द्या.
धन्यवाद, धन्यवाद.
Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.